दोनची कसोटी आहे का? एकक स्थानी किती पाहिजे त्याला?
एकक स्थानी शून्य, दोन, चार,
शून्य, दोन, तीन, दोन, चार, सहा, आठ.
शून्य, दोन, चार, सहा,
आठ.
एकक स्थानी पाहिजे, पाहिजे की नाही? तर त्या त्याला दोन भाग जातो.
जातो.
दुसरी कसोटी कोणती पाहिली आपण?
तीनशे.
तीनची.
तीनशे.
हा थोडा वेगळा होता. अंकाच्या बेरजेला तीन भाग जावा लागतो. कशाला? अंकाच्या बेरजेला
अंकाच्या बेरजेला
बेरजेला
तीनने भाग.
कितीने भाग जावा?
तीनने.
तीनने भाग जावा, तरच त्या पूर्ण संख्येला तीन भाग जातो. आता आपण पाहिली होती पाचची कसोटी.
ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असतो त्या संख्येला पाचने शून्य, पाच.
आता याला पण एकक स्थानी काय पाहिजे होतं? एकक स्थानी, हा बरोबर, शून्य किंवा पाच
पाच आणि पाच भाग जातो.
आहे का? आता नंतर दहाची कसोटी.
ज्या संख्येचा एकक स्थानी शून्य असतो त्या संख्येला दहाने भाग जातो.
शून्य. शून्य.
जातो.
याला आपण एकक स्थानी काय पाहिजे होतं?
शून्य.
फक्त शून्य. काय पाहिजे होतं?
शून्य.
शून्य.
काही शॉर्टकट लिहिलंय म्हणजे आपल्याला कसोटी पाठ करायची गरज नाही, आहे का? पहा, दोनची कसोटी विचारलं तर एकक स्थानी काय काय पाहिजे? शून्य, दोन, चार, सहा, आठ.
दोन, चार, सहा, आठ.
लक्षात राहील. तीनची कसोटी म्हणजे काय?
तीन. तीन.
अंकाच्या बेरजेला तीन भाग गेलं तर पूर्ण संख्येला तीन भाग जातो.
अंकाच्या बेरजेला तीनने भाग जातो. जातो.
पाचची कसोटी म्हणजे काय?
एकक स्थानी पाच.
एकक स्थानी शून्य किंवा पाच पाहिजे. दहाची कसोटी म्हणजे एकक स्थानी काय पाहिजे?
शून्य.
शून्य पाहिजे, तर दहा भाग जातो.
शून्य.